महाराष्ट्राच्या विधानसभा निवडणुकीच्या प्रचाराच्या तोफा आज संध्याकाळी थंडावणार आहेत. सगळ्याच राजकीय पक्षांचे नेते प्रचाराचा धडाका लावत होते. शरद पवारांनी माढ्याच्या सभेतून आमदार बबन शिंदे आणि रणजितसिंह शिंदे यांच्यावर निशाणा साधला आहे.
एकदा रस्ता चुकला की गड्याला त्याची जागा दाखवलीच पाहिजे. त्याची जागा दाखवायची असेल तर उद्याच्या निवडणुकीमध्ये साधं सुद्धा फाडायचं नाही, जोरात फाडायचं. पुन्हा संदेश महाराष्ट्रात गेला पाहिजे की महाराष्ट्रात संदेश गेलाच पाहिजे. सगळ्याचा नाद करायचा.
माढा विधानसभा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाच्या उमेदवारासाठी आमदार बबनराव शिंदे आणि रणजितसिंह शिंदे यांनी शरद पवारांच्या अनेक वेळा भेट घेतल्या.
आभारी आहे.
त्याचा किस्सा शरद पवारांनी सांगितला. ते अनेक वेळा आले, हात जोडले, नव्यांना संधी द्या म्हणाले. मी म्हणालो नवा कोण? तर म्हणाले माझा लेक. मग मी म्हणालो पुन्हा एकदा ईडीची तुमच्यावर कारवाई झाली तर पळून जाणार का? असा टोला शरद पवारांनी हाणला. सोलापुरात पवारांनी मोहिते पाटलांना पुन्हा जवळ केल्याने माढ्याच्या शिंदे बंधूंची काहीशी राजकीय गोची झाली आहे. कदाचित म्हणूनच बबनदादा शिंदे मुलाला घेऊन पवारांकडे वारंवार चकरा मारायचे. पवारांनी अकलूजचा ग्रीन सिग्नल आणायला सांगितला, पण ज्यांच्याशी दोन हात केले त्यांचे उंबरे परत कसे झिजवायचे? म्हणून मग सरतेशेवटी या दोन्ही शिंदे बंधूंनी अजित पवार फडणवीसांच्या सहमतीनेच अपक्षाचा झेंडा हाती घेतल्याचं सांगितलं जातंय. कारण महायुतीच्या चिन्हावर लढलो तर दलित मुस्लिम मत कदाचित दुरावतील असा त्यांचा होरा असावा आणि जिंकलो तर पुन्हा नेहमीप्रमाणे दोन्हीकडची दार आपसुकच उघडतील असं राजकीय गणित मांडूनच शिंदे बंधूंनी अपक्ष चलूची रिस्क घेतली आहे, असेही खासदार शरद पवारांनी सांगितले.